श्री स्वामी समर्थ. आपल्या सर्वांचं स्वागत आहे. तुमच्या घरात अचानक अनेक समस्या उद्भवतात. घरात अशांती तसेच परिवारात आपसी मतभेद वाढतात. घरात नेहमी कुटुंबातील व्यक्ती आजारी पडतात. कितीही मेहनत केली तरी सफलता काही हातास लागत नाही. तसेच नोकरी धंद्यात यश मिळत नाही. अशा अनेक समस्या जर आपल्या घरावर येत असतील तर आताच सावध व्हा. तुमच्या कुटुंबावर नक्कीच कोणाची तरी वाईट नजर पडली आहे, जी तुम्हाला व तुमच्या कुटुंबाला मानसिक, शारीरिक व आर्थिक क्षेत्रात तुम्हाला त्रास देत आहे. तुमच्या व तुमच्या परिवारामध्ये अशांती पसरवत आहे. कोणी ना कोणी तुमच्या घरावर तंत्र मंत्र विद्येने करणी केलेली आहे. पण म्हणतात ना, देव तारी त्याला कोण मारी. आम्ही तुमच्यासाठी असा एक उपाय घेऊन आलो आहे, तो करताच तुमचे जीवन त्वरित बदलून जाईल. तुमचे शत्रू देखील ते पाहून थक्क होऊन जातील. श्री स्वामी समर्थांच्या कृपेने तंत्रमंत्र शास्त्रात असा एक उपाय आहे जो तुमच्या जीवनातील पीडा मुक्त करेल. चला तर याचा आढावा घेऊया. घरावर संकटे येत असतील, आर्थिक समस्या येत असतील, घरात आजारपण येत असेल, फक्त हा एक लिंबाचा उपाय करा. हो, हा लिंबाचा उपाय इतका गुणकारी आहे की याचा परिणाम तुम्हाला त्वरित दिसू लागेल आणि तुमच्या शत्रूंची ज्या प्रकारे दशा होईल ते पाहून तर तुम्ही स्वतः आश्चर्यचकित होऊन जाल. हा उपाय महिन्याचा पहिल्या किंवा शेवटच्या शनिवारी करायचा आहे. एक लिंबू घ्या, पिवळे अथवा हिरवे कोणत्याही प्रकारचे लिंबू घेऊन रात्री झोपताना ते आपल्या उशीखाली ठेवावे. घरातील जो मुख्य व्यक्ती आहे त्याने हा उपाय शक्यतो करावा, कारण हा मुख्य व्यक्ती घराचे मूळ असते. म्हणूनच या व्यक्तीने हे लिंबू रात्री आपल्या उशाखाली ठेवून झोपवे. सकाळी लवकर उठून हे लिंबू दोन भागांमध्ये मध्यभागी कापायचे आहे आणि दूर कोणाची दृष्टी जाणार नाही अशा ठिकाणी फेकून यायचे आहे. लिंबाचा जो भाग उजव्या हातात असेल तो डाव्या दिशेला व डाव्या हातातला जो भाग आहे तो उजव्या दिशेला फेकून द्यावा. हे कार्य अत्यंत सकाळी करावे, जेणेकरून कोण आपणास पाहणार नाही. सोबतच घरी परत येताना मागे वळून अजिबात पाहू नये. देवावर पूर्ण विश्वास ठेवून हा उपाय केल्यास तुम्हाला हमखास फायदा होईल. घरात परत एकदा वैभव आणि समृद्धी येईल. दुःखाचे डोंगर दूर होऊन सुखाची सकाळ होईल. तुमच्या मागची जी सुद्धा पीडा आहे, संकटे आहेत, समस्या आहेत त्या या लिंबासोबत निघून जातील. श्री स्वामी समर्थ महाराज नेहमी चांगल्या आणिख्या माणसांच्या पाठीशी उभे राहतात.
त्यामुळे आपले कर्म नेहमी चांगले ठेवा, परोपकार करा, गरिबांना दान धर्म करा. तुमच्या आयुष्यात कितीही संकटे समस्या आल्या तरीही देव तुम्हाला यातून तारून नेईल. वाईट काळ आयुष्यातील संकटे म्हणजे देवाने आपली घेतलेली परीक्षा समजा व सत्याने नीतीने मेहनत तथा परिश्रम करत राहा. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर नक्की लाईक करा आणि आपल्या मित्रांबरोबर शेअर करायला विसरू नका. तसेच आपली प्रतिक्रिया कमेंट करून नक्की कळवा. धन्यवाद.